हॅलो, नमस्कार. मी संध्या. माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभ सकाळ. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आहे रक्षाबंधनच्या दिवशीचाच, म्हणजे शनिवारचा. काही कारणास्तव हा व्हिडिओ अपलोड करायला जरा माझ्याकडून वेळच झाला. तर बघा, इतकं छान सगळं पारशे कामं वगैरे आवरले होते. सडा रांगोळी केली होती. रांगोळी एकदम छान घातली होती स्वातीनं. आणि पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाल्यामुळं सगळी रांगोळी विस्कळीत होऊन गेली. माझे पारशे कामं झाले, आंघोळ झाली आणि मी छानपैकी अशी तयार झाली. तर तुम्ही बघू शकता, ही साडी छान वाटते का? कारण ही साडी जवळपास आता हिला 21 ते 22 वर्ष झाले आणि ही साडी माझ्या लग्नाच्या वेळेसची आहे. आता त्यावेळेस साड्या अशा काही राहत होत्या आणि ब्लाऊज अशा प्रकारे शिवत होती. तर चला असो, कसा आहे माझा लुक नक्कीच सांगा. साधा सिम्पल, मेकअप वगैरे काही केलेला नाही आहे. तर चहा नाश्ता वगैरे झाला. उपवास असल्यामुळे आज काही स्वयंपाक वगैरे नव्हता, फक्त साबुदाणा भिजत घातलेला होता. त्याच्यानंतर माझा भाऊ येणार होता सकाळी लवकर, त्याला ऑफिसला जायचं असतं म्हणून तो दरवर्षी लवकरच येतो. आणि छान मी असं ताट करून घेतलं राख्याचं वगैरे. त्याच्यानंतर यांनी ज्या ताईला बहीण मानलेलं आहे ना, तर त्या पण ताई सकाळी लवकरच आल्या आणि त्यांनी पण ओवाळून घेतलं. खरं म्हणलं ना, जे सण जेव्हाचे तेव्हा साजरे झाले ना तर बरं असतं. नंतर पण साजरे होतातच, परंतु त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते आणि एवढं काही विशेष वाटत नाही. तर त्या पण ताई दरवर्षी लवकरच येतात भाऊबीजेला, रक्षाबंधनला. जर मानलं ना तर खूप काही असतं, नाही मानलं तर काही नसतं. तर सकाळी मी ताट करूनच ठेवलं होतं, तर त्या ताई लगेच आल्या, यांना ऑफिसला जायचं होतं म्हणून. तर त्या ताई आल्या टोपी उपरणं वगैरे घेऊन आणि छानपैकी पेढे ते घेऊन त्यांनी पण ओवळलं, राखी वगैरे बांधली. त्याच्यानंतर आमच्या स्वातीबाई सुद्धा आज लवकर उठलेल्या होत्या. तिचं पण आवरलेलंच होतं, तर म्हटलं तू पण ओवाळून घे. समर्थाला बरं नसल्यामुळं समर्थ झोपलेला होता, परंतु यांना ऑफिसला जायचं होतं. त्याच्यामुळं त्या ज्या माझ्या मानलेल्या नणंदबाई होत्या त्या पण आल्या, त्यांनी ओवळलं. त्याच्यानंतर इथं स्वातीचं सुद्धा ओवळणं झालं आणि 5च मिनिटांनी मी चहा ठेवला, तर तोपर्यंत माझा भाऊ पण आला. तर आमची ओवाळी अशी काही झालेली आहे.
ती कशी भारी बसली का?
बसती ती दरवेळेस बसती.
ते म्हणा आधी खाऊ तर द्या. खाऊन घे बाई आता.
हा, सर्दी कफ झालेला आहे.
हो का? हे वातावरण बरोबर नाही ना. मग आता 2 दिवस ऊन पडत की आता कालपासून
बाई, याला आता 8 दिवसापासून बरं. आज नाही जायची शाळेत मग?
ही माझी लाडकी बाची आहे बरं का, सगळ्यात माझी आवडती आणि लाडकी. आता माझ्या भावाला 3 मुली आहे, परंतु ही जरा बाची माझी जास्तच लाडकी आहे. तिला पण ओवाळून घेतलं आणि स्वाती ज्यावेळेस तिला म्हटली ना चल मी तुला ओवाळते, अजिबात बसली नाही, लाजली जरा. आणि मी एकच शब्द तिला म्हटले चल म्हटलं ओवाळून घेऊ, तर छान बसली. आणि दरवर्षी मी तिला ओवाळतच असते. छान ओवाळणं वगैरे झालं, गप्पा झाले. त्याच्यानंतर मामभाषांना फोटो काढले बाहेर आणि पावसामुळं तर खूपच चिकचिक झालं होतं. आता ह्या ज्या डबल साड्या दाखवते ना, तर ह्या माझ्याच आहे, जुन्या आहे आणि एक जुनी आठवण आम्ही नवीन <laughs> जागी केली होती. त्याच्यानंतर थोडंसं फोटो वगैरे काढले. आमच्या स्वातीबाईला तर खूपच फोटो काढण्याचा नाद आहे. फोटो काढले, थोडंसं फराळ वगैरे केलं, म्हणजे स्वातीनंच केलं होतं, केळी वगैरे खाल्ली. त्याच्यानंतर माझे सासरे आले. सासरे आल्याच्यानंतर सासऱ्यांना पण ओवाळून घेतलं स्वातीने, राखी वगैरे बांधली, त्यांना पण चहा नाश्ता केला, पोहे केले, ते मस्तपैकी त्यांच्या दोघांच्या गप्पा झाल्या आणि त्याच्यानंतर सासरे गेले. आता इथं माझी देवपूजेची तयारी होती. समर्थला अजिबात बरं नव्हतं, त्याला खूप ताप वगैरे होती, तो उशिरा उठला. त्याच्यानंतर मग सासऱ्यांसोबतच त्याला पण ओवाळून घेतलं स्वातीने. माझ्या सासऱ्यांना आणि समर्थाला स्वातीने ओवाळून घेतलं. त्याच्यानंतर मग त्यांचा चहा नाश्ता वगैरे झाल्याच्यानंतर मी इथं माझी देवपूजा करून घेतली. फुलं पण आज थोडेच होते, फुलं काही जास्तीचे नव्हते. यांनी पानं आणलेलेच होते पूजेसाठी वगैरे आंब्याचे, तर मग मी त्याचं छोटंसं तोरण केलं आणि देवाच्या रूमला बांधलं. तसं दरवाजाला बांधलेलंच होतं. त्याच्या आदल्या दिवशी नारळी पौर्णिमा असल्यामुळं दरवाजाला तोरण वगैरे केलेलं होतं, म्हणून मग फक्त देवघराला छोटंसं केलं. आणि त्याच्यानंतर इथं मी छान नागिलीचे पानं वगैरे आदल्या दिवशीच तयारी होती. तर मी ह्या पौर्णिमेपासून कुलदेवीचा कळस मांडलेला आहे. माझी खूप दिवसाची इच्छा होती की मला कुलदेवीचा कळस मांडायचा मांडायचा, परंतु अगोदर सगळी माहिती घेऊन घेतली, त्याला नियम कसे आहे काय आहे, परंतु काही नाही एवढे विशेष, साधे सिंपल नियम आहे, एवढे काही स्ट्रिक वगैरे नाही आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या देवाची रूम इकडं एका साईडला असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, काही नाही. त्याच्यामुळं मी कुलदेवीचा कळस मांडण्याचा निर्णय घेतला. तर छानपैकी मुहूर्त होतं,
रक्षाबंधन होतं, पौर्णिमा पण 1:30 वाजेपर्यंत होती, वेळ पण खूप होता, पारशे कामं, राखी पौर्णिमा वगैरे सगळं होऊन गेलं छानपैकी. राख्या बांधणं म्हटलं चला, आणि साहित्य पण आणलेलंच होतं. नारळी पौर्णिमालाच मला करायचं होतं, परंतु हे उशीर आले ते साहित्य वगैरे घेऊन, संध्याकाळी खूप उशीर झाला. म्हटलं नको संध्याकाळच्या वेळेला करायला रात्रीचं, आणि स्वयंपाकाची जेवणाची घाई वगैरे असतील, जेवण करून नको वाटलं मला. आज उपवास होता, छान मुहूर्त होतं, तर चला म्हटलं कुलदेवीचं पौर्णिमेच्या दिवशी केलेलं चांगलं असतं. तर खूप दिवसाची इच्छा मी इथं पूर्ण केलेली आहे छानपैकी. जे माझ्याकडं का तांब्या होता स्टीलचा, आता देवाचा पण तांब्या आहे पण तो जरा खूपच मोठा आहे आणि मला तो देवपूजेसाठी लागतो, म्हणून म्हटलं स्टीलचा पण तांब्या चालतो आणि कायमस्वरूपी राहणार आहे हा कळस. आता जोपर्यंत माझ्याकडून शक्य होईल तोपर्यंत मी हा कळस कुलदेवीचा राहू देणार आहे, काही अडीअडचण नाही आहे. तर म्हणून स्टीलचा तांब्या घेतला, स्वच्छ घासून घेतला, त्याला 5 बोटं कुंकवाचे हळदीचे लावून घेतले आणि नागिलीचे पानं आणि तांब्यामध्ये सुपारी, तांदूळ, अक्षदा वगैरे म्हणजे हळदी कुंकू वाहून आणि 1 रुपया टाकून पूजा करून घेतली. पाटावर लाल कपडा आथरला, त्याच्यानंतर तांदूळ टाकले, त्याच्यावर तो तांब्या ठेवला. त्याच्यानंतर नारळ होतं आणलेलं यांनी कालच, तर नारळ घेतलं. नारळाला छान असं मी पहिले चंदनाचा तो गंध जो असतो ना तो गंध लावून घेतला. त्याच्यानंतर कुंकू लावून घेतलं, जसं आपण देवीला कुंकू लावतो ना तसं कुंकू लावून घेतलं. त्याच्यानंतर मी इथं मळवट भरण्याचा पण प्रयत्न केला. एवढं काही मला मळवट भरायला जमलं नाही बरं का, परंतु मी प्रयत्न केला. दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस नारळ बदलीन त्यावेळेस अजून छान प्रयत्न करीन. आणि एक गोष्ट कमी राहिली ती म्हणजे नथ पाहिजे होती कुलदेवीला. गजरा म्हणजे कोणत्याही देवीला गजरा नथ असली का अजून भारी वाटतं. आणि माझी इच्छा आहे तर मी पुढच्या पौर्णिमेपर्यंत नथ नक्कीच आणणार आहे. माझ्याकडं होती बरं का एक नथ, मी काढली पण होती ती, परंतु ती मला आहे ना थोडीशी अशी जास्तच काळी वाटली, खराब वाटली. आणि मी म्हणजे असं स्वातीचा कार्यक्रम वगैरे राहायचा शाळेतला, तर तिला मी ती घालून द्यायची ती नथ, त्याच्यामुळं ती वापरलेली आहे तर नको वाटलं मला. आता मी पुढच्या पौर्णिमेला नक्कीच आणीन. असा काही छान माझा कळस मांडणी केली मी इथं, कळस तयार झाला, कळस मांडणी केली. त्याच्यानंतर गजरा नव्हता तर छान असं गुलाबाचं फुल होतं आपल्या झाडाला आलेलं, आणि फुलं थोडे कमीच होते जरा. शनिवारी आणि सोमवारी झाडाला कोणी फुलंच ठेवत नाही आहे. आम्ही झोपेतून उठण्याच्या अगोदरच कोणीतरी येतं आणि सगळे फुलं तोडून नेतं. परंतु जाऊ द्या, असो, आता आपण देवाला फुलं वाहिले काय आणि त्यांनी वाहिले काय, ते पण देवालाच फुलं वाहतात, म्हणून जाऊ द्या. आता त्यांनी नेले तर मला एवढेच फुलं जायचे, काही हे पांढरे चांदणी पाठाचे फुलं भेटले तर तेवढ्याच याच्यात मी ॲडजस्ट केलं. छान देवपूजा वगैरे करून घेतली, देवांना गंध फुलं केले, धूप दीप करून घेतला. त्याच्यानंतर माझा कळस असा छानपैकी मांडून घेतला. तुम्ही बघू शकता किती छान, म्हणजे एवढं प्रसन्न वाटतंय ते वातावरण. आणि ज्यावेळेस मी कळस मांडत होते ना, त्यावेळेस मला, ज्यावेळेस कळस मांडलं त्यावेळेस मला एवढं म्हणजे असं वाटत होतं साक्षात देवीचं घरात अवतारले की काय. आणि मी त्यांच्यासोबत गप्पा मारण्याचा सुद्धा प्रयत्न केला, एवढं भारी वाटत होतं, खूपच प्रसन्न वाटलं बाबा मला तर. तर कसा वाटतो कळस वगैरे? छान मांडणी झाली, देवपूजा झाली, आरती झाली. त्याच्यानंतर मला इथं जवळपास 2 वाजले हे सगळं आवरायला, देवाचे रूम वगैरे आवरायला. आणि थोडासा आराम वगैरे केला, कपडे धुतले, भांडे झाले, आराम झाला. त्याच्यानंतर संध्याकाळी छान मी अशी काळ्या मसाल्यातली बटाट्याची भाजी केली. तर चला मैत्रिणींनो, आम्हीसुद्धा जेवणं करतो, तुम्हीसुद्धा जेवायला या. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना शुभरात्री.